नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये थायरॉईड कशामुळे होतो आणि त्याची कारणं कोणती आहेत आणि थायरॉईड जर झाला असेल तर त्यावर आपण कोणते घरगुती उपाय योजू शकतो हे या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर बघा, त्या अगोदर आपण चॅनल जर सबस्क्राईब केले नसेल, तुम्ही नवीनच आमच्या चॅनलला व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बटन दाबा सबस्क्राईबचं आणि बाजूला जे दुसरं बटन आहे घंटीचं ते सुद्धा एकदा दाबा, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर येऊन पोहोचेल. चला तर मग पाहूया थायरॉईडबद्दल माहिती. आजकाल थायरॉईडची जी समस्या आहे ती अनेक लोकांना झालेली आहे. थायरॉईड आपल्या घशामध्ये असणारी एक लहान ग्रंथी आहे. थायरॉईडमुळे आपल्या शरीरातील पचनक्रिया नीट होत असते. जेव्हा थायरॉईड योग्यरित्या काम करत नाही त्यामुळे काय होते तर आपल्या आरोग्यासंबंधी अनेक समस्या ज्या आहेत त्या निर्माण होतात. परंतु हे थायरॉईड नक्की कशामुळे होते, याचं कारण काय, तसेच थायरॉईडपासून आपल्याला बचाव करायचा असेल तर कोणत्या सवयीचा अवलंब आपण केला पाहिजे याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तर चला सर्वात अगोदर आपण पाहू थायरॉईडची कारणं कोणती आहेत. तर थायरॉईड ही एक अत्यंत लहान समस्या आहे, सामान्य समस्या आहे. अनेक कारणांमुळे अनेक लोकांना अशा समस्या उद्भवत असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या हार्मोनल इम्बॅलन्समुळे थायरॉईड होतो. थायरॉईडचा प्रॉब्लेम हा निर्माण होण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी असतात, कारणीभूत असतात. ज्यावेळी थायरॉईड ग्रंथी पुरेशी संप्रेरके तयार करत नाही किंवा जास्त तयार करत नाही त्यावेळी यासारख्या समस्या ज्या आहेत त्या निर्माण होत असतात. जसं की शरीरामध्ये आयोडीनची कमतरता हे देखील एक थायरॉईडचं कारण आहे. थायरॉईड जे आहे हे शरीरामध्ये तयार होते तेव्हा आयोडीन खूप महत्त्वाचं असते. अनुवांशिकतेमुळे देखील थायरॉईडची जी समस्या आहे ती निर्माण होत असते. जर कुटुंबामध्ये एखाद्याला थायरॉईडची समस्या असेल तर पुढच्या पिढीला सुद्धा ते होऊ शकते, परंतु सर्वांनाच होईल असं नाही. जर तुम्ही जास्त ताण घेत असाल, तुमची जीवनशैली खराब असेल तरीसुद्धा थायरॉईड होऊ शकतो, तुम्हाला त्या समस्येला सामोरं जावं लागते. तर आता ही कारणं होती थायरॉईडची. तर कोणकोणत्या सवयी आपल्याला असणं किंवा नसणं आवश्यक आहे ते सुद्धा आपण बघूया, ज्यामुळे आपल्याला थायरॉईडपासून आपल्याला स्वतःचा बचाव करता येईल. बघा, खाण्याच्या सवयी. जर तुमचा आहार जो आहे तो नीट नसेल, तुमच्या जेवणामध्ये हिरव्या पालेभाज्या असले पाहिजे, फळे असले पाहिजे, पालक असेल, कोबी असेल, मेथीची भाजी असेल, यासारख्या भाज्या आपण खाल्ल्या पाहिजे, फळं खाल्ले पाहिजे. थायरॉईडचे संतुलन त्यामुळे राहते. तुम्ही ओट्स, तांदूळ, ज्वारी यासारखे संपूर्ण धान्यसुद्धा खाल्ले पाहिजे, ज्यामुळे तुम्हाला थायरॉईड होणार नाही. थायरॉईडसाठी आयोडीन आवश्यक असते, त्यामुळे मीठयुक्त पदार्थ खाणे देखील गरजेचे आहे, परंतु जास्त मीठ खाल्ले तेही चांगलं नाही. त्यानंतर आणखी एक आपण उपाय योजू शकतो तो म्हणजे नियमित व्यायाम करणे. काही काही लोक आपण बघतो की बिलकुल व्यायाम करत नाहीत किंवा फिरायला जात नाहीत. तर आपल्याला जर आपला थायरॉईड ठीक करायचा असेल किंवा थायरॉईड जीवनामध्ये होऊच नये असं वाटत असेल तर नियमित आपण व्यायाम करणं, योगा करणं खूप गरजेचं आहे.
दररोज आपण 20 मिनटं तरी व्यायाम केला पाहिजे. रोज सकाळी आणि संध्याकाळी आपण चालायला गेलो पाहिजे. त्यामुळे शरीरातील ऊर्जा वाढते आणि तुमची जी चयापचयची प्रक्रिया आहे तीसुद्धा सुधरत असते. त्यानंतर औषधं वापरूनसुद्धा आपण थायरॉईड बरा करू शकतो. तुम्हाला जर थायरॉईड असेल किंवा इतर आजार असतील तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या, डॉक्टरांनी दिलेले औषधं घ्या, त्या औषधांचं योग्य पालन करा, नियमित वेळेमध्ये त्या घ्या, तपासणीही करून घ्या आणि योग्य डोस जे आहेत औषधांचे ते घेतले पाहिजेत. त्यामुळे सुद्धा आपला थायरॉईड बरा होऊ शकतो. त्यानंतर आहे ताणतणाव कमी घेणे. आजकाल लोकांच्या बदलत्या जीवनशैलीमुळे ताणतणाव खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. यामुळे दररोज ध्यान आणि योगा करणे खूप गरजेचे आहे. यामुळे तुम्हाला मानसिक शांतता मिळेल. बघा पुढे, पुरेशी झोप घ्या. आता काही काही लोक बघतो आपण की खूप काम करतात, त्यांना झोपण्यासाठी कमी वेळ मिळतो, परंतु आपली झोप जी आहे ती 7 ते 8 तास असणं खूप गरजेचं आहे. झोपेमुळे शरीरामध्ये असंतुलन निर्माण होऊ शकते. झोप 7 ते 8 तास असणं खूप गरजेचं आहे. काही लोकांची झोप फार कमी असते, त्यामुळे सुद्धा थायरॉईड होऊ शकतो. तर थायरॉईड ग्रंथी जर आपल्याला निरोगी ठेवायची असेल तर झोपणं खूप आवश्यक आहे. तुमच्या झोपण्याच्या आणि उठण्याच्या वेळेमध्ये जास्त बदल नको, एक वेळ ठेवा. त्यामुळे जी तुमच्या शरीरामध्ये बॉडी क्लॉक असते ते नियमितपणे काम करते. म्हणजे अनियमितता झोपेमध्ये, कामांमध्ये नसायला पाहिजे. आणखी एक चांगला उपाय बघू आपण, भरपूर पाणी. तुमच्या शरीर जे आहे तुमचं ते हायड्रेट ठेवण्यासाठी दिवसभर पाण्याची खूप आवश्यकता असते. म्हणजे पुरेसं पाणी आपल्याला पिणं खूप गरजेचं असते. जर तुम्ही कोमट पाणी पिले तर थायरॉईड ग्रंथींना आराम मिळतो आणि तुमची चयापचयची जी क्रिया आहे ती सुधारते. आणि त्यामुळे दिवसभरामध्ये आपण जर भरपूर पाणी प्यायलो तर आपण हायड्रेट राहू, डिहायड्रेट होणार नाही शरीर. त्यामुळे सुद्धा आपण थायरॉईड जो आहे तो चांगला करू शकतो किंवा थायरॉईड आपल्याला होणारच नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण थायरॉईड कशामुळे होतो, त्याची कारणं कोणती आणि आपण घरच्या घरी काही उपाय योजू शकतो. जर गोळ्या सोडल्या तर, मेडिकल डोस सोडले तर, म्हणजे थायरॉईड हा आपल्यामुळेच होत असतो. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि हो कमेंटसुद्धा करा हा व्हिडिओ कसा वाटला. आणि हो चॅनलला पुन्हा एकदा मी सांगतो आहे, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि घंटीसुद्धा वाजवा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.